Hello friends, मी मिथुन भोसले आजच्या चालू घडामोडीच्या सेशनमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा खूप खूप स्वागत करतो. डिसेंबर महिन्याचा आज आपण एक नवीन टॉपिक सुरू करतोय, तो म्हणजे निर्देशांक. सुरू करूया आजचं आपलं इंटरेस्टिंग लेक्चर. पहिला निर्देशांक महत्त्वाचा आहे, त्याचं नाव आहे quality of living index 2023. So हे क्वालिटी ऑफ लिव्हिंग इंडेक्स काय आहे, तर जगातील सर्वात राहण्यायोग्य शहरांची क्रमवारी आहे. राहण्यायोग्य म्हणजे मोस्ट लिव्हेबल सिटी. आता हे एखादी सिटी लिव्हेबल आहे याच्यासाठी बरेच निकष आहेत, परंतु आयोगानं आत्तापर्यंत निकषांवर प्रश्न विचारले नाही. एकतर आयोग प्रश्न विचारतं की अशा प्रकारचा इंडेक्स किंवा क्रमवारी कोण जाहीर करतं किंवा कोणती संस्था जाहीर करतं, याच्यामध्ये पहिलं शहर, पहिला देश कोणता आहे किंवा या क्रमवारीमध्ये भारताचं स्थान किंवा भारतातील शहरांचं स्थान त्या ठिकाणी काय आहे. सो नेहमीप्रमाणे आयोगाच्या पॅटर्नला जर फॉलो केलं तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मर्सर नावाची संस्था आहे, जी संस्था अशा प्रकारे जगातील सर्वात राहण्यायोग्य शहराची क्रमवारी जाहीर करतं. मग सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ह्या राहण्यायोग्य शहरांच्या क्रमवारीमध्ये जगातलं एक नंबरचं शहर कुठलं आहे ज्याच्यावर आयोग प्रश्न विचारू शकतात, ते म्हणजे व्हिएन्ना. ओके, व्हिएन्ना जी ऑस्ट्रियाची राजधानी आहे ते जगातील सर्वात राहण्यायोग्य शहर आहे. 2 नंबरला झुरिच आहे स्वित्झर्लंडमधलं, 3 नंबरला व्हॅन्कुव्हर आहे कॅनडामधलं. पण आयोगाला प्रश्न विचारायचा स्कोप आहे इथं व्हिएन्नावरती. नंतर जगातलं सर्वात शेवटचं शहर जे राहण्यायोग्य नाहीये ते आहे खार्तूम, सुदानमधलं. याच्यावर आयोग प्रश्न विचारायची शक्यता फार कमी आहे. नंतर ही जी काही मोस्ट लिव्हेबल सिटीची रँकिंग आहे त्याच्यामधली भारतातली पहिली 5 शहरं कुठली आहेत आणि या क्रमवारीमध्ये भारतातल्या शहरांचं स्थान नक्की काय आहे. ओके, जर तुम्हाला विचारलं की भारतातलं सर्वात राहण्यायोग्य शहर कुठलं आहे तर ते आहे हैदराबाद आणि त्याचा एकूण क्रमवारीमध्ये क्रमांक किती आहे, 153वा त्या ठिकाणी आहे. नंतर लगेचच महाराष्ट्रामधलं पुणे 154 नंबरला आहे, बेंगळुरू आहे 156ला, चेन्नई आहे 161ला, मुंबई आहे 164ला. ओके, सो आयोगाला स्कोप काय आहे तर इथं तुम्हाला एकतर व्हिएन्ना देतील किंवा हैदराबाद देतील. याच्या पलीकडं प्रश्न विचारण्याची शक्यता फार कमी आहे. रादर स्टेटमेंटमध्ये तुम्हाला पुणे 1 नंबरला देऊन तुम्हाला कन्फ्यूज करायचा प्रयत्न करतील. ओके, सो भारतातलं 1 नंबरचं राहण्यायोग्य शहर आहे हैदराबाद, 2 नंबरचं आहे पुणे, जगातलं 1 नंबरचं शहर आहे व्हिएन्ना. ओके, येस, चलो नेक्स्ट. नंतर आहे क्लायमेट परफॉर्मन्स इंडेक्स. ओके, त्याला आपण हवामान बदल कामगिरी निर्देशांक म्हणतो. हा निर्देशांक आहे 2024चा. जरी डिसेंबर 2023 मध्ये हा लॉन्च झाला असला तरी हा इंडेक्स 2024 या नावाने रिलीज केला जातो. नेहमीप्रमाणे हा संस्था किंवा हा निर्देशांक कोणत्या संस्थेनं जाहीर केला तर जर्मन वॉच नावाची कंपनी आहे. पण या निर्देशांकामधलं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे बघा, या क्रमांकावर पहिले 3 देश ब्लँक आहेत बघा. हे का ब्लँक आहेत हे पण मी तुम्हाला सांगेन, परंतु पहिल्या 3 नंतर 4, 5 आणि 6 नंबरला, थोडक्यात इनडायरेक्टली 1, 2, 3 नंबरला कोण आहे. सो आयोगाला स्कोप आहे की पहिला देश डेन्मार्क आहे असं म्हणाल. सो पहिला पण देश कोण नाही, दुसरा पण कोण नाही आणि तिसरा पण कोण नाही. जो कुठला पहिला देश आहे तो 4 नंबरला आहे, तो कुठला आहे? डेन्मार्क आहे. नंतर आहे 5 नंबरला इस्टोनिया, 6 नंबरला आहे फिलिपाईन्स. आता बघा इथं मी लिहिलंय पहिल्या 3 क्रमांकावर कोणताही देश नाही. का कोणताही देश नाही? कारण या कामगिरी हवामान बदल कामगिरी निर्देशांकासाठी जे काही निकष वापरले जातात त्या निकषामध्ये कोणत्याच देशानं चांगली कामगिरी केलेली नाही, म्हणून पहिल्या 3 स्थानावर कोणताच देश त्या ठिकाणी नाही. ह्या रिकाम्या जागा मुद्दामून ठेवलेल्या आहेत कारण स्पष्टपणे आहे त्याच्यामध्ये पहिल्या 3 क्रमांकावर कोणताही देश नाही, कारण कोणत्याही देशाने उत्सर्जन म्हणजे कार्बन उत्सर्जन कमी करण्यासाठी आवश्यक असणाऱ्या सर्व श्रेणीमध्ये चांगली कामगिरी केलेली नाही. म्हणजे ज्या निकषांच्या आधारे हा निर्देशांक काढला जातो त्याच्यामध्ये कोणत्याही देशानं चांगला परफॉर्मन्स दिलेला नाही. आता भारताचा क्रमांक कितवा आहे? तर भारत या ठिकाणी 7व्या क्रमांकावर आहे आणि आयोग प्रश्न विचारू शकतं. तसं बघायला गेलं तर इनडायरेक्टली आपण चौथ्या नंबरवर म्हणता येईल, कारण डेन्मार्क 1 नंबरला, 2 नंबरला इस्टोनिया, 3 नंबरला फिलिपाईन्स आणि 7 नंबरला आपला भारत आहे. ओके, मागच्या वर्षी भारत 8व्या नंबरला होता, याचा अर्थ क्रमवारीमध्ये एका क्रमांकानं सुधारणा तुम्हाला झालेली दिसते. शेवटचा देश ह्याच्यामध्ये आहे सौदी अरेबिया. कोणत्या निकषांच्या आधारे आणि त्याला वेटेज काय आहे तर आपण बघूयात. हरितगृह वायू उत्सर्जनाला 40% वेटेज आहे. अक्षय ऊर्जा म्हणजे रिन्युएबल एनर्जी सोर्सेसला 20% आहे, ऊर्जेचा वापर 20% आहे आणि हवामान धोरण ह्याला 20% आहे. सो हे आपल्यासाठी परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचं नाही. जाता जाता जर शक्य झालं तर एवढंच लक्षात ठेवा. ओके, अदरवाईज आयोग प्रश्न विचारताना इथं प्रश्न विचारेल की हवामान बदल क्लायमेट चेंज परफॉर्मन्स इंडेक्समध्ये 1 नंबरचा देश कुठला आहे? 1 नंबरचा देश कुठलाच नाही, रादर पहिल्या 3 स्थानावर कोण नाहीये. डेन्मार्क चौथ्या नंबरला आहे, पहिल्या 3 क्रमांकावर कोणी नाहीये, भारताचा क्रमांक 7वा त्या ठिकाणी आहे. ओके, येस, जर तुम्हाला ह्या सगळ्या नोट्स आणखीन चांगल्या फॉर्मॅटमध्ये पाहिजे असतील, आणखीन डिटेलमध्ये पाहिजे असेल तर शाश्वत आउटलुक या नावाने एक मी मॅगझिन तयार केलेलं आहे, ज्याच्यामध्ये आपण अतिशय सुटसुटीत आणि महत्त्वाच्या पद्धतीनं जे काही चालू घडामोडी आहेत त्या मांडलेल्या आहेत. जे काही सध्याला तुम्ही मॅगझिन वाचत आहात त्याला पर्याय म्हणून आम्ही त्या ठिकाणी उपलब्ध आहे. या ठिकाणी मी नंबर दिलेला आहे बघा, जर तुम्हाला पाहिजे असेल तर या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता आणि तुम्ही ऑनलाईनसुद्धा मागू शकता, किंवा जर तुम्ही पुण्यात असाल तर शेजारीच्या बुक स्टॉलमध्ये तुम्हाला हे नक्कीच अवेलेबल असेल. So I book centre Navi Peth Pune इथला हा नंबर आहे, या नंबरला फोन करा आणि तुम्हाला हे जर तुम्ही पुण्याच्या बाहेर राहत असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी हे नोट्स किंवा हे जे पुस्तक आहे, मॅगझिन आहे ते तुम्हाला मिळू शकतं. ओके, येस, नंतर आहे जागतिक डिजिटल स्पर्धात्मकता निर्देशांक 2023. International Institute for Management Development IMD या संस्थेनं हा निर्देशांक जाहीर केलेला आहे. नेहमीप्रमाणे ह्यातला पहिला देश तुम्हाला चांगला लक्षात ठेवायचा आहे अमेरिका, 2 नंबरला नेदरलँड, 3 नंबरला सिंगापूर. भारत या ठिकाणी क्रमांक आहे 49, मागच्या वेळेला तो 44ला होता आणि भारत त्या ठिकाणी क्रमवारी सुधारलेली दिसत नाही, तर भारताची अधोगती झालेली दिसते. मागच्या वेळा तो 44 नंबरला होता, आता 49ला आहे. सो डिजिटल स्पर्धात्मक निर्देशांक IMDनं काढलाय, 1 नंबरचा अमेरिका आहे, भारताचा क्रमांक 49ला आहे. नंतर QS World University Ranking Sustainability 2024, Quacquarelli Symonds नावाची लंडनमधली संस्था आहे. या संस्थेकडून अशा प्रकारचा सस्टेनेबिलिटी 2024 या नावानं जगातील विद्यापीठांची क्रमवारी डिक्लेअर केलेली आहे. त्याच्यामधलं पहिलं विद्यापीठ आहे टोरंटो, जे तुम्हाला चांगलं लक्षात ठेवा आहे, कॅनडामधलं. ओके, टोरंटो विद्यापीठ 1 नंबरला, 2 नंबरला कॅलिफोर्निया, 3 नंबरला मँचेस्टर आहे. या क्रमवारीमधली पहिली भारतीय विद्यापीठ, थोडक्यात आपण मगाशी जसं बघितलं, ओके, तसंच आपण बघणार आहोत. जगातलं पहिलं 1 नंबरचं विद्यापीठ आहे टोरंटो, तर भारतातलं विद्यापीठ आहे पहिलं दिल्ली, आणि हे एकूण क्रमवारीमध्ये 220 नंबरला आहे. नंतर IIT Madras 344, नंतर IIT Kharagpur आहे 349. परंतु प्रामुख्याने तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे. ओके, येस, टॉपिक छोटासा होता तरी पण आपण त्या ठिकाणी क्विक रिव्हिजन करणार आहोत. काय आपण पहिला निर्देशांक बघितला होता तो म्हणजे क्वालिटी ऑफ लिव्हिंग इंडेक्स. जगातील राहण्यायोग्य शहरांची क्रमवारी आहे, मर्सरनं डिक्लेअर केलेली आहे. 1 नंबरचं शहर आहे व्हिएन्ना, शेवटचं शहर आहे खार्तूम, भारतातलं 1 नंबरचं शहर आहे हैदराबाद, महाराष्ट्रातलं शहर पुणे हे 2 नंबरला आहे, 154 नंबरला. हवामान बदल कामगिरी निर्देशांक जर्मन वॉच संस्थेने जाहीर केला. या निर्देशांकाचं वैशिष्ट्य म्हणजे पहिल्या 3 क्रमांकावर कोणी नाही, परंतु लगेचच चौथ्या नंबरला डेन्मार्क आहे. पहिल्या 3 क्रमांकावर कोणताही देश नाही, कारण हा निर्देशांक काढण्यासाठी जे काही निकष लागतात त्या निकषावरती कोणत्याही देशानं चांगली कामगिरी केलेली नाही. भारताचा क्रमांक आहे 7वा, जो मागच्या वर्षी त्या ठिकाणी 8व्या नंबरला त्या ठिकाणी होता. हरितगृह वायू उत्सर्जन, अक्षय ऊर्जा, ऊर्जेचा वापर आणि हवामान धोरण या निकषांच्या आधारे त्या ठिकाणी हा निर्देशांक तयार केला जातो. नंतर डिजिटल स्पर्धात्मकता निर्देशांक IMDनं काढला, 1 नंबरचा आहे अमेरिका, भारताचा क्रमांक आहे 49. क्वॅकरेली सायमंड्सने रिलीज केलेल्या QS World University Ranking Sustainability 2024 नुसार टोरंटो हे 1 नंबरचं विद्यापीठ आहे. दिल्ली विद्यापीठ हे महाराष्ट्रातलं विद्यापीठ, भारतातलं पहिलं विद्यापीठ आहे जे जागतिक क्रमवारीमध्ये 220 नंबरला आहे. आजच्यासाठी आपण इथंच थांबतोय मित्रांनो, परत भेटूयात नवीन चालू घडामोडी आणि नवीन संकल्पनासहित. तोपर्यंत धन्यवाद.